नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, मी <clears throat> यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ, ब्लॉग, जेवणाचं व्हिडिओ, ते सगळं गाडीतलं व्हिडिओ, प्रवासाचा व्हिडिओ, प्राण्यांचं, पक्ष्यांचं व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ बनवण्यासाठी मी ऑनलाईन मिशोवरून स्टिक मागवल्या. तर आता ही स्टिक आपल्याला इथं आल्या. ह्या कागदातनं आता मी फाडलो आहे आणि स्टिक आले आता. तर चला बघूया आपण ही स्टिक कशी आहे आणि काय आहे. तर बघा, ह्यो असा एक बॉक्स आहे. त्या बॉक्समध्ये आता आपण हे बॉक्स उघडूया. तर बघा, ही असा ह्यो हे आलं आहे. बघा, हे कशा पद्धतीनं आहे काय जर माहिती नाही आहे. जे आता आपण कागदावर बघूया. ही बघा ही स्टिक. तर ही बघा अशी स्टिक आहे बारकी आणि 160, 65 ते 70 रुपयाची किंमत आहे. तर मित्रांनो, मोबाईल अडकवण्यासाठी ही जी स्प्रिंग आहे, ही ह्या बाजूची ही जी आहे ही बघा अशी ओढायची. मोबाईल घालत यात घाल, तिकडे तोंड करून असं. आणि बघा, हे असं ही जी स्प्रिंग आहे ही इकडे वडला का नाही, ही ताणला का नाही, हे असं मोबाईल बसतो आहे. आणि आपण असं समोरून सुद्धा असं कॅच करू शकतो आहे. हे असं जोडायचं आहे बघा मित्रांनो. तर ही स्टिक मला हे वरचं जर मोबाईल अडकवण्यासाठी हे ॲडजस्टमेंट करायचं असेल तर इथं बघा, ह्यो नट आहे बघा, ह्यो असं ह्यो हलवला की खालवर होतो बघा. हे असं ह्यो नट, ह्यो जो नट आहे, ह्यो नट ह्यो ढिल्ला होतो आहे आणि इकडे तिकडे आपल्याला पाहिजे तसं हे करता येते. हे मोबाईल लावून शूटिंग करता येते. आणि परत हे असं आवळला, हे असं हे आवळला, हे स्ट्रेट राहते बघा असं. आणि फक्त आणि हे असं मोबाईल आहे, असं आपण आडवं धरून शूटसुद्धा करू शकतोय मोबाईल असं धरून, अशा पद्धतीनं आहे.
ह्या इथं बघा, ही अशी स्प्रिंग आहे. हे इकडं असं ओढलं की नाही, ह्यामध्ये मोबाईल बसतो आहे असा उभा आणि आपल्याला पाहिजे तसं असं मोबाईल शूट करता येते, व्हिडिओ शूट करायला येतो. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, हे जे खालचं जे दांडका आहे हे असं ओढायचं बघा, हे खाली असं आहे, हे हे असं ओढायचं. एक ओपन झालं, हे दोन आणि हे तीन. आणि आपण अशात असं इथं खाली जमिनीवर ठेवून आपण कंटिन्यू स्वरूपात बोलू शकतो आहे, मोबाईलवर व्हिडिओ करू शकतो आहे. हे असं ठेवून आहे बघा. आणि परत हे झाकाय झालं तर असं असं आणि हे असं, हे बघा फिट झालं. हे काढताना परत परत पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. असं असं आणि असं. ही स्टिक आहे, एवढी स्टिक आहे आणि हातात धरून व्हिडिओ करायला काय अडचण नाही. हे बघा, आता हे फिट झालं. आता बघा, मी अशा तऱ्हेनं बघा हे मोबाईल स्टिक जोडल्या. 165 रुपये किंमत आहे याची. ऑनलाईन मिशो ॲपवरून मागवलो आहे मी. आणि हे असं धरू शकतो आणि मोबाईल हलायचं प्रमाण कमी होतं आहे. असं पण धरून आपण शूट करू शकतो आहे. तर आता जी सेल्फी स्टिक कशी उघडायची ही सुद्धा तुम्हाला मित्रांनो दाखवतो. हे जे मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, हे बघा, हे इकडचं हे हे असं ही दोन्ही असं धरायचं दाबून, हे असं दाबून धरायचं, हे उघडायचं खालचं स्टँड आणि हे अशी ओढायची. हो का, अशी झाली बघा सेल्फी, असं म्हणजे स्टिक, ही स्टिक तयार झाली. आणि तुम्हाला मगाशी दाखवलं आहे मी, हे असं ह्याच्यामध्ये स्प्रिंग असले, स्प्रिंग आहे, हे असं ओढायचं आणि हे असं ओढलं की यात मोबाईल बसतो आहे. तर अशा पद्धतीनं ही सेल्फी स्टिक मित्रांनो आम्ही आता घेतल्या. ह्याच्यावर आता आम्ही व्हिडिओचं करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोटासा व्हिडिओ बनवलो आहे आणि मी ऑनलाईन जी मोबाईल स्टिक मागवली आहे तर 165 ते 67 रुपये, 170 रुपयाच्या आत किंमत आहे याची. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.